अलीकडे लव्ह मॅरेज नावाची प्रकरणं वाढली मुली पळून जाऊ लागली त्या पळून जाणाऱ्या मुलीला माझी विनंती येत आहे ज्या दिवशी तू घरातून पळून जातेस ना त्यावेळेला तुझा बाप समाजामध्ये तोंड दाखवायच्या लायकीचा राहत नाही रडण्याच्या लायकीचा सुद्धा राहत नाही जेवढ्या जेवढ्या मुली मुलं माझं हा कार्यक्रम ऐकत असतील त्यांना विनंती आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये कन्यादान करण्याचा अधिकार द्या आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये रडण्याचा अधिकार द्यायला जातो कारण बापाला रडण्याकरता दुसरा दिवस लहानपणी आई मेली त्याला रडता येत नाही बाप त्याला रडता येत नाही घराचा पाया असतो मंडळी माझा नव्वद दिवस पळून गेला इकडं <laughs> आलाय असं मला समजलं म्हणून मी शोधित शोधित पर्यंत आले चार दोन हाका मारून पाहते आला असला तर ठीक नाहीतर यातलाच एखादा कवळा बघून करते ऋतिक <laughs> <laughs> <रितीक? laughs>

सर्वप्रथम या ठिकाणी लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी एवढं वराड जमले पण वराडाचा परिचय नाही नवरीकडचं वराड कोणतं आणि नवरदेवाकडचं वराड कोणतं मिक्स झालं पण एवढं वराड जमलं नवरदेवाकडचं वराड एकदा हातवर करा नवरदेवाकडचं देवाकडचं वा वाटी मग आले बरोबर इकडं वा वा तुम्ही हात जरी दोन वर केले तरी करता एकच ताट भेटणार याची काही आता नवरिकडचं वराड बघा नवरीकडचा वराड हात वर करा <laughs> <laughs> मावशी तुम्ही कोण हात उभा केला दोन्ही पक्षाच्यात वा वा एवढे जमले आता यातून जे हात उभा करायचे राहिले होते समजायचं गिळायला आलत पण काय ते करण्यात आत त्याची सुद्धा सोयी लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे करायची लग्नाला सुरुवात सर्वप्रथम माझ्या मामांचा परिचय करून देते हे दिस इज माय माझं दिस इज माझ्या नवऱ्याचे मामा पुढे मामा दिश इज माझं मामा दिव्याचे मामा मी एवढी शाळा शिकले मावशी काय सांगत तुम्हाला येल येल म्हणून बिलबिल झाले आणखीन दहा वर्ष जर शाळेत गेली असती तर बालवाडी पास झाली असते पण आमच्या मामा म्हणले बायडे राहू दे नको मास्तराचं वाटवळ करू म्हणून नाच सोडला पण हे आमचे मामा बरे का यांचा परिचय करून देते बरं का संतोष महाराज बोला हा हे आमचे मामा हे सध्या दुबईला असते काय करते तुम्ही फक्त हो म्हणत रा मामा बाकीचं मी सांभाळते हे आमचे मामा सध्या दुबईला असतील काय करते दुबईला की नाही मामांचा खूप मोठा खूप मोठा बिझनेस <laughs> तिकडे की नाही मामा मशी सांभाळलं असत <laughs> पण लग्नात वेळ काढला मामांनी बरं का आणि हे आमचे मामा तुम्ही पुढे मामा <laughs> हे आमचे मामा सध्या अमेरिकेला असतील काय करते तुम्ही मामांच्या कपड्यावर जाऊ नका हा मामांचा नाईटचा ड्रेस बरं का हे आमचे मामा सध्या अमेरिकेला बरे कास पण खूप मोठा बिझनेस खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप विचारूच नका काय विचारू बरं सांगते ऐका हे का नाही मामा तिकडे पण वेळात वेळ दोन्ही काढला दोन्ही मामानी विमान बुक केलं तर विमानाचा चाक पंक्चर झाल्यामुळं दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंखेला लटकू इथपर्यंत आले म्हणून मामाला देवी तेवढे धनुर्वाद कमी आपला धन्यवाद कमीच लग्नाला सुरुवात करायची पाठीमागची अक्षता पोहोचली इकडं अक्षता आल्या का इकडं अक्षता मिळाल्या का नसल्या मिळाल्या तर कोणी चापला दगड फेकू मारून मारलं फेकून चपला तर दोन्ही करायची लग्नाला सुरुवात मङ्गल सावधान अयि भङ्गल सावधान श्री गणनायकं गजमुखं मूरिश्वरं सिद्धिदौ बलवानं मुरुडौ विनायक महा ग्रामो राजन संस्तो गणपति सदा मङ्गलो शुभ मङ्गल सावधा शुभ सावधा सावधान सावधान शुभ संस्थापक अध्यक्ष सुनील गुरुवर्य सुनीलजी महाराज यादव यांच्याकडून एकशे एक रुपया बाहेर नवरीकडून मामा आमच्या लग्नामध्ये दोन्ही मामा रंगात आल्यामुळे दोन्ही मामांच उरकून टाकलं <laughs> मामांसाठी जोरदार सुनीताताई सुनीताताई यांच्याकडून एकशे एक रुपये आहे राला धन्यवाद उद्या पाराच्या नंतर बँक बंद होणार <laughs> श्रीराम निकम यांच्याकडून एकशे एक रुपया आहेर खारतोडे तेलर यांच्याकडून एकशे एक रुपये आहेर धन्यवाद लग्न सोहळा पार पडला आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का लेडीज फर्स्ट म्हणून पहिल्यांदा मी नाव घेईल नंतर आमचे हे नाव घेतील बरं का देवळीत देवळी देवळीत होती खिसणी देवळीत देवळी देवळीत होती खिसणी भायो तुमचं नाव काय काय नाव आज <laughs> आजीत बर झालं मग जुळला कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव असलंच होत काय मग काय जुळून आणला बघा पण काळजी करणं घेते ऐक देवळीत देवळी देवळीत होती खिसणी देवळीत देवळी देवळीत होती खिसणी आमचे अजितराव बसले संडसला डोकऱ्यांना दिली डोसनी सासू बसले आयस पायस माधुरी माझी गवळ्याची मैस काय म्हणलं माधुरी माझी गवळ्याची मैस खरं सांगा कोणी आईसारखे कोणी बहिणीसारखे कोणी भावासारखं खरं सांगा म्हशीसारखे दिसते का म्हशीसारखे दिसते का कोण म्हणलो कोण म्हणलं कार तुझ्या काय रावनात सारा लागते का तो का तुझा बांध करायला तुशाला म्हणतोय हो पण काळजी करणं का आता यांच्यापेक्षा वर चढ नाव घेते आला आला रुकवत रुकवत होता पेडा आला आला रुकवत रुकवत होता पेढा मी मैस्तर आमच्या अजितराव पकालीचा अरेडा अरे सुंदर देवाचं नाव घेते आधी खिली बारशी आधी केली बारशी पैठण केलं गेले वर्षी पैठणात पहिली नाथ मार्जांची कावड मग लागली पंढरीची आवड पंढरीत पाहिला विठ्ठल मायचा जोडा मग पाहिला पालखीचा वडा पालखीच्या वड्यात मस्तो ज्ञान बरायचा घोडा ज्ञान घोड्याला घोंगराची हलकी मग पाहिली मुक्ताबाईची पालखी मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुर मग पहिला गोपाळपुरा गोपाळपुरात पहिला जनाबाईचा खेळ मग झाली आळंदीला जायची वेळ आळंदीचा सोळा खास देवा आसपास साधू संतांची केली सेवा मग गेले महादेवा महादेवात व्हायला बळी मग झाली जगन्नाथला जायची पाळी जगन्नाथमध्ये घेतली माळ मग झाली घरी जायची वेळ घरी न्यायला घेतली भेळ भेळमध्ये होता लसूण बरं का केरभरी ओ कॅडबरी बरी भेडमध्ये होता लसून आमच्या अजितरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून हळदुली वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदोली उठा चला हो लग्नाला माझा हो लग्नाला माझा

त्या मुलीला वाट लावण्याकरता त्या गावातील सर्व लहानथ मंडळी अगदी लहान लहान लेकरांपासून चार पाच वर्षाच्या लेकरांपासून ते ऐंशी नव्वद वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या मुलीला वाट लावण्याकरता ला सर्व गाव त्या लग्न मंडपामध्ये जमत मुलगी सासरला निघते परंतु आपल्या आईकडे पाहते आपल्या वडिलांकडे पाहते ज्या आईनं आपल्याला नऊ दिवस नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये वागवलं जेव्हा आपण लाड केला सर्व हट्ट पुरे केले त्या बापाला ती आईला सोडून जायची वेळ या त्या मुलीवर येते खूप करुणामय प्रसंग असतो बाप झाल्याशिवाय बापाचं अंतकरण कळत नाही सांगत असतो प्रत्येकाच्या पोटाला एकतरी मुलगी असली पाहिजे त्याशिवाय जीवनामध्ये आनंद नाही एकतरी मुलगी असली पाहिजे लोक म्हणतात वंशाला दिवा पाहिजे दिवा पाहिजे पण त्यांना माझं सांगणे जर मुलगा वंशाचा दिवा आहे ना तर मुलगीसुद्धा वंशाची पंथी दादा नो ही गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवली पाहिजे म्हणून वंशाच्या दिव्यासाठी पंथी विजवण्याचा प्रयत्न करू नका त्या मुलीला जन्मले उद्या ज्या वेळेला मुलगी जन्मला येते ना त्या बापाला कळत न कळत आनंद होतो खूप आनंद होतो आणि ज्या दिवशी त्या मुलीचं लग्न जमतं त्या दिवशी बाप त्याला आनंद बी असतो की चांगल्या घरामध्ये मी माझ्या मुलीला दिले पण दुःख या गोष्टीच असतं की आता उद्यापासून माझी पोरगी लग्न झाल्यापासून पोरगी माझी पोरगी मला रोज पाहायला भेटणार नाही घरामध्ये मुलगा असतो पण बाप मुला मुलापेक्षा मुलीची जास्त लाड करतो अजून मुलाला जर एक हजार रुपयाचा ड्रेस घेतला तर मुलीला दोन हजार रुपयाचा ड्रेस घेतोय मुलाला जर अडीचशे रुपयाचे चप्पल घेतली तर बाप मुलीला पाचशे रुपयाची सँडल घेतोय त्याला माहिती पोरगा कुठे जाणारे पोरगा घरीच राहणार आहे पण मुलगी एक नाही एक दिवस परकेची होणारे परके घरी जाणारे म्हणून बाप मुलीचे लई लाड करतो काय असते काय का बाप मुलीला वाटलं दादा जन्मभराचं रडून घेत दादा त्याला माहिती आता येताना ज्यानंतर आपल्याला रडता येणार नाही कारण इतर दिवशी जर बाप रडला तर लोक म्हणतात गड्यासारखं गडी बाईसारखं रडूत लेख सासरी नांदाला निघू द्या बापाला किती अश्रू आवरण्याचा प्रयत्न करू द्या दादां उमाळा फुटून निघतो दिसाड दिस गेले थोडे सुखे थोडे ओले काळजाची आग थेट आभळ बोले बोल काय असतील सुसासर सासर माहेर पंग बापाची बापा फेडते सवा बापाला गळाले त्याचे काळीज जळाली तिला गळ्याशी धरून त्यान टिपूस गाळ कि संसाराचे तोरण निघाली बांधायला आई बापाची लाडाची लखही चालली नांदाई डोळ्यात दाटत ते माया फार अश्वे गळती भुईवर आईचा दाटोणी आला उर लेख चालली दूर दूर आईचा दाटोणी आला उर, लेक चालली दूर म्हणून दादा नू तरी पोरगी पोटी असली पाहिजे आणि मुलींनाही माझ विनंती लाईव्ह चालू आहे जेवढ्या जेवढ्या मुली मुलं माझ हा कार्यक्रम ऐकत असतील त्यांना विनंती आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये कन्यादान करण्याचा कर अधिकार द्या आपल्या बापाला आपल्या लग्नामध्ये रडण्याचा अधिकार द्या जातो कारण बापाला रडण्याकरता दुसरा दिवस नसतो लहानपणी आई मेली त्याला रडता येत नाही बाप त्याला रडता येत नाही घराचा पाया असतो ना लहान बहीण भावाचा आधार बनायचा त्याला रडता येत नाही म्हणून आपल्या कमीत कमी लग्नामध्ये त्याला रडायचा त्याला मोकळा होण्याचा अधिकार द्या कारण अलीकडं लव्ह मॅरेज नावाची ने पळून जाण्याचे प्रकरण वाढले जातात पळून जाणाऱ्या मुलीला माझी विनंती येत आहे ज्या दिवशी तू घरातून पळून जातेस ना त्यावेळेला जा। तुझा बाप समाजामध्ये तोंड दाखवायच्या लायकीचा राहत नाही रडण्याच्या लायकीचा सुद्धा राहत नाही म्हणून मी नेहमी सांगत असतो लग्न आपल्या आईवडिलांच्या पसंतीनंच केलं पाहिजे एकवीसव्या शतकामध्ये जगणारा माणूस आहे मी तरी पण सर्वप्रथम आपल्या आईवडिलांचाच विचार केला पाहिजे नेहमी लग्न आपल्या आई वडिलांच्या पसंतीनं केलं पाहिजे कारण एक वेळ आपली पसंती चुकीची ठरू शकते कारण आपण ना पण आपल्या आईची आपल्या बापाची पसंती कधी चुकीची ठरू शकत नाही कारण त्याला अरे आपल्या बापाला कोणी लिहिण्याकरता पेन मागू द्या आपला बाप आपल्या खिशाचा पेन काढून दुसऱ्याच्या हातामध्ये देण्याकरता दहा वेळा विचार करतो देव का नको देव का नको साधा पेन आणि जरी पेन दिला ना तर पेनाचं टोपन देत नाही पेनाचं टोपण जवळ ठेवतो त्याला माहिती पेन वापस आला पाहिजे अरे एवढा हुशार आहे आपला बाप आपल्या बापाला साडा पाच रुपयाचा पेन दुसऱ्याच्या हातामध्ये देताना दहा वेळा विचार करतो तो नो आपल्या काळजाचा तुकडा करून दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप किती वेळा विचार करत असेल याचा सुद्धा विचार आजच्या मुलांनी आणि मुलींनी केला पाहिजे आई सदा टोनी आला उर लेख चालली दूर, दूर आई सदा टोनी आला उर लेख चालली हे दूर, दूर। सुख दुःखाच्या आडावरती

बहिणीची वेडी माया धीर देतो भाऊराया पडतो नवर देवाच्या पाया म्हणे सांभाळा माझी छाया नवरदेवाच्या पाया चालली नांदायाला आश्रू आवरे ना गोविंदला शब्द फुटे ना गोविंदला आई बाबाची लाडा ची ची